तर जय शिवराय मित्रांनो. राज्य शासनाच्या माध्यमातून घोषणा केलेल्याप्रमाणे ग्रामीण भागातील घरकुल योजनांसाठी अनुदानामध्ये वाढ करण्यात यावी ही मागणी मोठ्या प्रमाणात लाभार्थ्यांकडून करण्यात आलेली होती. त्याचप्रमाणे इथं घरकुल योजनेसाठी लागणारे अनुदान त्यामध्ये 50,000 रुपयाची वाढ इथं करण्यात आलेली आहे आणि त्याबाबतचा एक नवीन GR इथं राज्य शासनाच्या माध्यमातून इथं निर्गमित करण्यात आलेला आहे. तर तो GR काय आहे आणि त्यामध्ये कोणकोणत्या बाबी दिलेल्या आहेत त्याच बाबतीत आजचा हा व्हिडिओ होणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी योगेश दांडके तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या Marathi Lakshdhari YouTube चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. खाली लिहिलेलं जे काय पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, 4 एप्रिल 2025 रोजी हा GR इथं निर्गमित करण्यात आला होता. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास घरकुल योजना अंतर्गत ग्रामीण टप्पा 2 करता इथं हा GR इथं काढण्यात आलेला आहे. सन 2024-25 ते सन 2028-29 अंतर्गत लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्य हिस्स्यामधून 50,000 रुपये इतकी अतिरिक्त वाढ करण्याबाबत हा GR इथं निर्गमित करण्यात आलेला होता. मित्रांनो, सर्वांसाठी घर हे केंद्र शासनाचे धोरण असून त्यानुसार राज्यातील बेघर तसेच कच्च्या घरात वास्तव्यासह असणाऱ्या पात्र लाभार्थ्यांना स्वतःचे हक्काचे घर मिळावे असा प्रयत्न इथं आहे. त्यानुसारच राज्यातील ग्रामीण भागातील बेघरांना घरकुल उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र पुरस्कृत राज्य पुरस्कृत विविध घरकुल योजना इथं राबवण्यात येत असतात. त्यामध्येच इथं अशा तर त्यामध्ये काही योजना अशा आहेत, रमाबाई आवास योजना, अनुसूचित जमातीच्या काही योजना आहेत किंवा मग शबरी आवास योजना किंवा मग आदिवासी आवास योजना, तसेच विमुक्त जाती भटक्या जमातींकरता यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, अशा योजना राबवण्यात येतात. आणि त्या योजनाचा उद्देश एकच असतो की सर्वांसाठी घरकुल असावे, सर्वांचे स्वतःचे घर असावे. तर मित्रांनो, योजनांची अंमलबजावणी ग्रामविकास विभागाअंतर्गत स्थापित राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण कार्यालयात करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, pradhanmantri awas Yojana ग्रामीण टप्पा 1 मध्ये 2016-17 साली झालेला होता आणि 2021-22 मध्ये झाला होता. आता केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री आवास घरकुल योजना ग्रामीण टप्पा 2 चालू आहे. त्यामध्ये सन 2024-25 आणि सन 2028-29 या कालावधीत हा राहणार आहे. राज्यातील अंमलबजावणी करण्यात येत आहे ही योजना. आता केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास घरकुल योजना ग्रामीण टप्पा 2 तर केंद्र शासनाकडून राज्य शासनाला 19.60 लाख घरकुल इथं निर्माण करण्यात यावे हे उद्दिष्ट इथं प्राप्त झाले आहे. तर बांधकामाचा खर्च इथं जास्त येत असल्यामुळे योजना अंतर्गत लाभार्थ्यांकडून इथं मागणी करण्यात आलेली होती की हे जे काय अनुदान आहे तर त्याच्यामध्ये वाढ करण्यात यावी, ही इथं मोठ्या प्रमाणात इथं मागणी होत होती. तर त्याचमुळे इथं याच्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर टप्पा 2 मध्ये लाभार्थ्यांना अनुदान वाढ व अंमलबजावणीमध्ये सुधारणा करण्याबाबत हा GR इथं निर्गमित करण्यात आलेला आहे. तर शासन निर्णय आहे काय आहे तर सदर योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आणि लाभार्थ्यांना अधिक अर्थसहाय्य व्हावे याच्यासाठी ही योजना इथं वाढवण्यात आलेली आहे. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास घरकुल योजना टप्पा 2 तसेच विविध राज्य पुरस्कृत gharkul awas yojana 2024-25 मध्ये प्राप्त उद्दिष्टामधील मंजूर घरकुल लाभार्थ्यांना देण्यात येणार आहे. अनुदानात राज्य हिस्सातून 50,000 रुपये इथं मिळणार आहेत. अतिरिक्त वाढ करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे आणि ते 50,000 रुपये मित्रांनो, त्यामध्ये 50,000 रुपयामधून तुम्हाला 35,000 रुपये हे घरकुल बांधकामासाठी इथं मिळणार आहेत आणि उर्वरित जे काय 15,000 रुपये असणार आहेत तर ते 15,000 रुपये तुम्हाला प्रधानमंत्री सूर्य घर योजनेतून छतावर 1 किलोवॅट मर्यादेपर्यंत सौर ऊर्जा यंत्रणा उभारणीकरिता देण्यात येणार आहे. तर जे लाभार्थी इथं सौर ऊर्जा यंत्रणा उभारणी करणार नाहीत त्यांना सदरील योजनेतून 15,000 रुपयाचा देय नसणार नाही. म्हणजे जे लोक इथं सौर, तर याचा अर्थ हाच आहे की जे लोक सौर ऊर्जाचा इथं उभारणी करणार आहेत त्याच लोकांना हे 15,000 रुपये मिळणार आहेत, नाहीतर त्यांना ते 15,000 रुपये मिळणार नाहीत. फक्त जे काय 35,000 रुपये आहे तर तेच तुम्हाला इथं फक्त मिळतील. जर तुम्हाला उर्वरित 15,000 रुपये हवे असतील तर तुम्हाला सौर ऊर्जेची उभारणीसुद्धा इथं करावी लागणार आहे. आणि आदिवासी विकास विभाग व इतर मागास बहुजन कल्याण विभाग यांच्याकडून राबवण्यात येणाऱ्या योजनांचे मंजूर उद्दिष्टांकरिता असलेले दायित्व पूर्ण करून ते यापुढे नव्याने वेगळे वेगळे उद्दिष्ट न देता pradhanmantri awas Yojana घरकुल टप्पा-2 अंतर्गत 2024-25 ते 2028-29 मध्ये प्राप्त होणाऱ्या उद्दिष्टांसाठीच आवश्यक निधी संबंधित प्रशासकीय विभागाच्या अंतर्संकल्पातून तरतूद करून राज्य व्यवस्थापन ग्रामीण गृहनिर्माण या उपलब्ध करून देण्यात यावी असे इथं सांगण्यात आलेलं आहे. तर हीच ती वाढ आहे मित्रांनो, जी की 35,000 रुपये तुम्हाला घरकुल बांधकामासाठी इथे मिळणार आहेत आणि उर्वरित तुम्हाला 15,000 रुपये हे सौर ऊर्जेची उभारणी करण्यासाठी इथं मिळणार आहेत. ठीक आहे, नाही जर तुम्ही नाही केली तर ते तुम्हाला 15,000 रुपये मिळणार नाही आहेत, ही गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यावी लागणार आहे. ठीक आहे मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेले जे काय पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचं. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.